नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आपली आजची सुंदर अशी कोकणातली प्रॉपर्टी. आज आपण प्रॉपर्टी पाहणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे करबुडे आणि माती कातळ या स्वरूपाची आजची ही आपली प्रॉपर्टी आहे. आता मित्रांनो, ही संपूर्ण जागा ब्याऐंशी गुंठे अशी आहे, म्हणजेच दोन एकर दोन गुंठे अशी मिळते. आपण यात बघूया. मित्रांनो, ही जागा डांबरी रस्त्यापासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर आहे. डांबरी रस्त्यापासून जागेत जाण्याकरिता मालकांनी कायदेशीररित्या रस्ता घेतलेला आहे. मित्रांनो, यात आपण कोकणी घर किंवा फार्म हाऊस किंवा आणखी आंबा व काजू लागवड यात आपण नक्कीच करू शकतो. या संपूर्ण प्रॉपर्टीला मालकांनी दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड सुद्धा केलेले आहे. आता ही प्रॉपर्टी ब्याऐंशी गुंठ्याची असून या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला वाडी वस्ती आहे. मित्रांनो, अशी कोकणात निसर्गाच्या सहवासात प्रॉपर्टी मिळत आहे. ही जागा टेबल स्वरूपाची आहे. तसंच बघायला गेलं तर या प्रॉपर्टीपासून मुंबई टू गोवा हायवे अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर आणि रत्नागिरी शहर वीस किलोमीटर अंतरावर आहे. तर ही जागा चौरस आकाराची असून या जागेचे कागदपत्र ओके असून ही जागा गुड लोकेशनला आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत आपण जाणून घेऊया. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत तीस लाख अशी आहे. तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी तुम्हाला आवडली का? मित्रांनो, नवरात्रीच्या या दिवसातून ही अशी चांगल्या मुहूर्तावर आपल्याला प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी कोकण प्रॉपर्टीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळतील. तर मित्रो, भेटूया अशाच एका उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.